आज आपण करणार आहोत टकाटक चाट. आता हे टकाटकचं पाकिट आहे, बघा, बघू शकता तुम्ही. आणि 2 मिनिटात होणारा हा चाट आहे. हा आता टकाटकचे असे तुकडे करून घ्यायचे. आता हे तुकडे करून घेतले, जे बारीक होते ते तसेच ठेवलेत, मोठे तेवढे मी तुकडे केलेले आहेत. त्याच्यावर हा बारीक चिरलेला, ओबडधोबड चिरलेलाच कांदा आहे, तो आपण घालून घ्यायचा असा. हे आपलं घरगुती लाल तिखट आहे. ह्याची रेसिपी Dhananjay Doiphode रेसिपीवर तुम्हाला मिळेल, ती अशी घालून घ्यायची थोडंसं. आता हे चाट मसाला आहे, थोडासा असा स्प्रिंग करून घ्यायचा. ही आपली पुदिनाची चटणी आहे, ती घालून घ्यायची अशी. आणि हे आपलं गोड दही आहे, ते घालून घ्यायचं. ही खारी बुंदी आहे, ती अशी घालून घ्यायची. एक नंबर हा आपला चाट होतो पटकन. ही लसूण शेव आहे, ती घालून घ्यायची. आणि हे आपलं चिंचेचं गोड पाणी आहे, ते घालून घ्यायचं. आणि हा तुमचा चाट रेडी आहे खाण्यासाठी. हा टकाटक चाट आपला रेडी आहे बघा, खूपच सुंदर लागतो, करून पहा, एकदम टेस्टी होतो. सारखं उन्हाळ्यामध्ये आता सुट्ट्या लागल्या आहेत मुलांना, मुलांना काहीतरी स्पायसी आणि चटपटीत खाण्यासाठी हा एक नंबर चाट होतो. पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Dhananjay Doiphode recipe.